आज दत्त जयंती असल्याने बीडच्या पाटोद्यात आणि पेठी गावात ग्रामदैवत असलेल्या लिंबादेवीची देखील यात्रा आज मोठ्या उत्साहात भरते. याच निमित्त या यात्रेला पंचक्रोशीतील भाविक हे मोठ्या संख्येने गर्दी करताना पाहायला मिळतात. या देवीची आख्यायिका जर पाहायला गेलं तर नवसाला पावणारी ही आई आहे असं मान्यता आहे. त्याचबरोबर अनेक जण ज्यांना मूलबाळ नाही, इतर त्यांचे काही गाऱ्हाणे असतील ते या देवीपाशी ते येऊन ते गाऱ्हाणे मांडतात. त्याचबरोबर ज्यांना मूलबाळ नसल्याने ह्या देवीला नवस केल्यावर जर त्यांना मूलबाळ झालं तर त्या मुलगा असो या मुलगी असो याला या देवीच्या शिखरावरून थेट त्या दाम्पत्याच्या हातात फेकल्या जातं. आणि हीच परंपरा पाहण्यासाठी आणि आईच्या दर्शनासाठी अनेक भाविक या ठिकाणी प्रचंड गर्दी करतात आणि हीच परंपरा आज देखील कायम आहे. गेल्या अनेक दशकांपासून ही परंपरा या पेठी गावामध्ये चालत आलेली आहे.